नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण एका अत्यंत गंभीर आणि वेधक विषयावर बोलणार आहोत. काश्मीरच्या पहलगाममध्ये नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात पुन्हा एकदा प्रचंड तणाव निर्माण झालेला आहे. हा हल्ला केवळ एक ठराविक घटना नसून यामागे अनेक दशकांचा संघर्ष, अविश्वास आणि भूतकाळातील अपयशी करारांचा इतिहास आहे. भारताने दहशतवादाला मुळासकट नष्ट करण्याची भूमिका घेतली आहे आणि पाकिस्तानलाही धडा शिकवण्यासाठी काही कठोर निर्णय घेतलेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा निर्णय म्हणजे भारताने सिंधू जल करार स्थगित केलाय, तर प्रत्युत्तरात पाकिस्तानने शिमला करार रद्द केल्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर आपण आज भारत पाकिस्तान यांच्यात आजवर झालेले महत्त्वाचे करार, त्यांची उद्दिष्ट आणि सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करूया नेहरू लियाकत करार 1950 पासून. या कराराचा उद्देश दोन्ही देशातील अल्पसंख्याकांच्या हिताचे रक्षण करणे, त्यांचे हक्क आणि सुरक्षितता सुनिश्चित करणे असा होता. या कराराअंतर्गत अल्पसंख्याक आयोगही स्थापन करण्यात आला. भारताने याचा प्रामाणिकपणे अंमल केला आणि अल्पसंख्याकांना स्वातंत्र्याने वावरण्याची संधी दिली. मात्र पाकिस्ताननं अल्पसंख्याकांवर सातत्याने अत्याचार झाल्यामुळे हा करार एकतर्फा राहिला. यानंतर 1960 मध्ये झालेला सिंधू जल करार हा जगातल्या सर्वात यशस्वी पाण्याच्या वाटपासंबंधीच्या करारांपैकी एक मानला जातो. पश्चिमेकडील नद्या सिंधू, झेलम आणि चिनाब पाकिस्तानच्या वाट्याला, तर रावी, ब्यास आणि सतलज भारताच्या वाट्याला आल्या. 65 वर्ष हा करार प्रभावी होता, पण पहलगाम हल्ल्यानंतर भारताने तो थांबवण्याची घोषणा केली. हा निर्णय पाकिस्तानसाठी मोठा धक्का ठरतो आहे. 1971चा शिमला करार तर भारत पाक युद्धानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी करण्यात आला होता. यामध्ये स्पष्ट नमूद होतं की कोणताही पक्ष एकतर्फी कारवाई करणार नाही आणि वाद फक्त द्विपक्षीय मार्गानेच सोडवले जातील. पण आता पाकिस्ताननं हा करार रद्द करत असल्याचं जाहीर केलंय. याचा थेट परिणाम म्हणजे LOC वरच्या निर्बंधांमध्ये शिथिलता येऊ शकते आणि दोन्ही देशांमध्ये लष्करी कारवायांची शक्यता वाढते. यानंतर 1974 मध्ये धार्मिक स्थळांच्या यात्रांबाबत झालेला प्रोटोकॉल धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक आदानप्रदान टिकवण्यासाठी होता. 2018 पर्यंत यामध्ये भारतातील 5 आणि पाकिस्तानातील 15 तीर्थस्थळांचा समावेश आहे. सध्या तरी या करारावर कोणतंही प्रश्नचिन्ह नाही, पण भविष्यात काय होईल याची निश्चिती सुद्धा नाही.
यानंतर 1988 मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये अण्वस्त्र प्रतिष्ठानांबाबत करार करण्यात आला, ज्यात दरवर्षी दोन्ही देशांनी एकमेकांना आपल्या अण्वस्त्र स्थळांची माहिती द्यायची आहे. अणुयुद्धाचा धोका टाळण्यासाठी ही पावलं उचलली गेली. आतापर्यंत ही माहिती दिली जात होती, पण आता पाकिस्तान या कराराचाही पुनर्विचार करत असल्याचे संकेत देतोय. त्यामुळं हाही रद्द होण्याच्या मार्गावर असल्याचं समोर येत आहे. यानंतर 1991चा हवाई हद्दीच्या उल्लंघनांना प्रतिबंध करणारा करार लष्करी तणाव कमी करण्यासाठी होता. यानंतर कोणतेही सैनिकी विमान एकमेकांच्या सीमांजवळ न उडवणे आणि पूर्व परवानगीशिवाय हवाई हद्दीत न येणे हे ठरलं होतं. मात्र सध्या पाकिस्ताननं भारतीय विमानांसाठी आपलं हवाई क्षेत्र तत्काळ बंद केलंय. तर 1999ची लाहोर घोषणाही दक्षिण आशियात अणुशस्त्र शर्यत रोखण्यासाठी आणि शांती प्रस्थापित करण्यासाठी होती. पण केवळ 2.5 महिन्यात पाकिस्ताननं कारगिल युद्ध छेडलं आणि हा करारही निष्प्रभ ठरला. 2003 मध्ये LOC वर युद्धविराम करार झाला. 2008 नंतर पाकिस्ताननं सतत उल्लंघन केलं आणि शेवटी भारतानेही प्रतिकार करण्याची भूमिका घेतली. 2021 मध्ये दोन्ही देशांनी पुन्हा एकदा युद्धविराम पाळण्याची सहमती दर्शवली, पण पाकिस्तानच्या कुरापती अजून थांबलेल्या नाहीत. याशिवाय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र चाचण्या, अणुधोके कमी करणे, रेडिएशनपासून संरक्षण यासारखे अनेक करारही भारत आणि पाकिस्तानमध्ये झाले. पण मूळ मुद्दा असा की हे सर्व करार किती टिकून राहतात हे दोन्ही देशांच्या कृतीवर अवलंबून आहे. तणावाच्या काळात शांततेचे करार टिकतात की नाही हे इतिहास पुन्हा पुन्हा दाखवतो. एकंदरीतच भारत पाकिस्तान संबंध म्हणजे करार, विश्वासघात आणि युद्ध यांच्या वळणांनी भरलेली एक गुंतागुंतीची कहाणी आहे. या करारांचा इतिहास समजून घेतल्यावर असं लक्षात येतं की शांतता केवळ कागदावर लिहिलेल्या करारांनी नव्हे, तर विश्वास आणि कृतीतून निर्माण होते. म्हणूनच या हल्ल्यातून आपण शिकायला हवं की राष्ट्रीय सुरक्षेच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा परवडणारा नाही. शेवटी प्रश्न असा निर्माण होतो की इतक्या वर्षाच्या संघर्षानंतरही आपण शांतीकडे जाऊ शकतो का, की हे करार आणि युद्ध फक्त इतिहासात नोंदवले जाणारे अध्यायच राहणार आहेत? भारताने घेतलेले निर्णय योग्य आहेत का? पाकिस्तानचा पवित्रा पुन्हा एकदा धोका निर्माण करतोय का? आपण यावर काय विचार करता? तुमच्या मते भारताने अजून कोणती पावलं उचलायला हवीत? शांतता आणि सुरक्षेसाठी काय अधिक प्रभावी ठरू शकेल? कठोर कारवाई की राजनैतिक संवाद? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया एका नव्या मुद्द्यासह. तोपर्यंत पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.